राव मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी गोकुळाष्टमी निमित्त काय महत्व आहे, आपण गोकुळाष्टमी का साजरा करतो, श्रीकृष्ण जन्माच्या दिवशी आपण गोपाळ काला का करतो, या सगळ्यांची सविस्तर माहिती आपल्याला राव मॅडम सांगणार आहे. तर सगळ्यांनी शांतपणे बसून ऐका.
काशीनाथ बाबाचं वंदन करते. त्यानंतर आज आपण सर्वजण जन्माष्टमी म्हणजे गोपालकाला या निमित्ताने इथं एकत्र झालेला आहोत आणि या उत्साहाच्या सणामध्ये आपल्याला लाभलेले आहे आपले शाळेचे अध्यक्ष महोदय आदरणीय राठोड साहेब, तसेच आपल्या संचालक मंडळातले असलेले सगळे प्रमुख पाहुणे, आपल्या शाळेमध्ये आपल्या मुख्याध्यापक बी एल राठोड सर, तसेच सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी इकडे लक्ष करायचं आहे, बोलायचं नाहीये. आज आपण इथं गोपालकाला म्हणजे जन्माष्टमी यासाठी इथं उपस्थित झालो, तर याची माहिती आपल्याला सर्वांना असलीच पाहिजे. आपण हा कार्यक्रम का घेतला, हे कशासाठी आपण हे कार्यक्रम इथं करून राहिलो, या सगळ्याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात स्वरूपात देणार आहे. सर्वांनी लक्ष करा. जेव्हा पृथ्वी तलावर राक्षसांचा उपद्रव वाढत जातो, तसेच चांगले सात्विक लोकांना त्रास देण्यासाठी अनेक लोक इथं जन्माला येतात आणि त्या सगळ्या राक्षसांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी असे दहा अवतार त्यांचे आहे ते घेत घेत आहे. आता सर्वात पहिला बघा, इकडे लक्ष करा, दहा अवतारामध्ये सर्वात पहिला अवतार कच्छ अवतार, त्यानंतर मत्स्य अवतार, त्यानंतर वराह अवतार आणि त्यानंतर आहे वामन अवतार. वामन अवताराची गोष्ट आता रक्षाबंधनच्या कार्यक्रमात मी सांगणार होती तुम्हाला, थोडक्यात सांगते, तुम्ही सर्वजण ऐकायला तयार आहे? हा, तर भक्त प्रल्हाद सगळ्यांनाच माहित आहे. आपण होळी बनवा होळ करतो की नाही, होळीचा सण करतो, तर ह्या भक्त प्रल्हादाची गोष्ट तर सर्वांनाच माहित आहे. तर भक्त प्रल्हादांचेच भक्त होते वामन, सॉरी बली, राजा बली. आणि हे राजा बली हे सुद्धा राक्षस होते, राक्षस गणातले होते. तर राजा बली जे होते ते खूप दानी पण होते बरं, राक्षस गणाचे होते आणि दानी सुद्धा होते. तर एक वेळ काय झालं, सगळ्यांचं लक्ष गेलं, सर्व देवतांचं लक्ष गेलं की राजा बलीनं खूप मोठी तपश्चर्या केली आणि त्या मोठ्या देवाकडून म्हणजे महादेवाकडून तसेच विष्णू भगवानाकडून वरदान प्राप्त केले आणि त्यांना खूप शक्ती प्राप्त झाली. म्हणून सगळे देव घाबरले आणि आता कसं करायचं, त्या बलिराजाचं काय करायचं, कसं करायचं, सगळ्यांना भीती वाटायला लागली. म्हणून सगळेजण बलिराजाकडे गेले, सॉरी विष्णू भगवानकडे गेले. आणि विष्णू भगवानकडे गेल्यानंतर सर्व देवतांनी हे प्रश्न टाकला, तर त्यावेळी विष्णू भगवंतांनी सांगितलं की मी त्यांचं काय करीन, वध करीन किंवा त्यांना शिक्षा करीन, पण मी तुमचं रक्षण करीन. आता हे सगळ्यांनाच माहित आहे, जे सत्यताकडे वळतात किंवा सत्यवादी असतात, चांगले कर्म करतात, त्यांचं देव नेहमी रक्षण करत असते. तर मग विष्णू भगवाननी वामन अवतार घेतला. छोटेसे बनले ते वामनासारखे, आणि ते छत्री घेऊन आणि एक कुंडल घेऊन ते कुठे गेले? बलिराजाच्या दरबारात. बलिराजाच्या दरबारात गेल्यानंतर त्यांनी भिक्षा मागितली. तर बलिराजा दानी होते, त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी तुम्हाला भिक्षा द्यायला तयार आहे, तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला देईन. तर वामन अवतारमध्ये असलेले विष्णू भगवाननी म्हटलं, मला तीन पग जमीन पाहिजे, तीन पग जमीन. आणि तीन पग जमिनीसाठी सगळ्यांना थोडासा हासा पण आला की एवढा वामन आणि तीन पग जमीन. ते म्हणे तुम्हाला जे लागलं ते देईन. तर ठीक आहे म्हणे. पण वामन अवतारमध्ये आलेले विष्णू भगवंतांनी जेव्हा एक पग म्हणजे पाय समोर टाकला तर पूर्ण पृथ्वी आली, दुसरा पाय टाकला तर पूर्ण स्वर्गलोक आलं, वैकुंठ आलं. आता तिसरा पाय कुठे ठेवायचा? मग तिसरं कुठची जमीन घ्यायची? तर बलिराजाला विचारलं की आता काय करू? तर बलिराजाने सांगितलं की भगवंत, माझ्या डोक्यावर तुम्ही पाय ठेवा. आणि जसंच बलिराजाच्या डोक्यावर वामन भगवाननी पाय ठेवलं की बलिराजा पाताळ लोकात गेले. पाताळ लोकात गेल्यानंतरही त्यांनी देवाची तपश्चर्या सुरू ठेवली आणि तरी ते त्यावेळी खूप तपश्चर्या केली. तरी काय झालं की विष्णू भगवंत जे होते ते प्रसन्न तर झाले, आणि प्रसन्न झाल्याबरोबर ते भक्ताकडे तर जाणारच, म्हणून बलिराजाच्या पाताळ लोकात गेले. आणि पाताळ लोकात गेल्यानंतर वरदान मागायला सांगितलं. तर बलिराजाने सांगितलं की माझ्या पाताळ लोकामध्ये भगवंत तुम्ही माझ्या नेहमी समोर असले पाहिजे. आणि अशा प्रकारे विष्णू भगवंतांनी तथास्तु म्हटलं. आणि त्यावेळी विष्णू भगवंत तिथं द्वारपाल झाले. आणि द्वारपाल असताना ते तिथेच राहिले पाताळ लोकात. आता तुम्हाला माहित आहे विष्णू भगवंताची पत्नी लक्ष्मी, माता लक्ष्मी, ते जरा उदास झाल्या की आता विष्णू भगवंत पाताळ लोकात आहे, आता माता लक्ष्मी कुठे गेल्या? पाताळ लोकात. त्यांनी बलिराजाला रक्षासूत्र बांधलं आणि बलिराजा प्रसन्न झाले. तेव्हा त्यांनी काय म्हटलं की आता जे मागायचं ते माग, तू माझी बहीण आहे. तर तेव्हा लक्ष्मी मातानी फक्त एकच वरदान मागितलं की माझे पती म्हणजे विष्णू भगवंत तुमच्या इकडे द्वारपाल आहे, त्यांना मुक्त करा. आणि अशा प्रकारे बलिराजाकडून विष्णू भगवंत मुक्त झाले. आणि हे राक्षसगण जे होतं ते कुठे गेलं? पाताळ लोकात. कुठे गेलं? पाताळ. त्यानंतर परशुराम अवतार आलं, त्यानंतर राम अवतार आले. आता हे कथा तर सर्वांना माहीतच असेल, पण बरेच वेळ मी विचारते तर काहीच माहीत नसते, पण याला आता आपल्याला एवढं सांगायला वेळ नाही. तर राम अवतारानंतर त्याच्यानंतरचा अवतार कोणता होता? कृष्ण अवतार. कोणता होता? कृष्ण. तुम्हाला माहित असेल की राम जे होते ते दुपारी बारा वाजता जन्मले रामनवमीच्या दिवशी, आणि कृष्ण जे होते ते रात्री बारा वाजता जन्मले. किती वाजता जन्मले? रात्री बारा वाजता. श्रावण महिन्यामध्ये अष्टमी या दिवशी त्यांचा जन्म झाला आणि सगळीकडे खूप प्रसन्नता झाली, उत्सव निर्माण झाले, सगळ्यांच्या जीवनामध्ये खूप उत्सव आला. कारण तुम्हाला याच्या मागची गोष्ट माहित असेल, पण मी थोड्याशा थोडक्यात सांगते की कृष्ण भगवानचे मामा होते कंस मामा. कोणते होते मामा? कंस मामा होते. कंस मामाने आपली बहीण म्हणजे देवकी यांचं लग्न वसुदेव सोबत मोठ्या धूमधामानं केलं. आणि जेव्हा देवकी आणि वसुदेवची रथामध्ये पालखी निघत होती तेव्हा एकदम आकाशवाणी झाली. आणि ती आकाशवाणी काय होती की जे हिचा आठवा पुत्र असेल तो काय करणार, कंसला मारेल. कारण कंस काय होता? राक्षस. काय होता कंस? राक्षस होता. त्यामुळे अशा आकाशवाणी झाल्यामुळे कंस घाबरला आणि त्यांनी देवकी आणि वसुदेवला जेलमध्ये बंद केलं. आणि जेलमध्येच रात्री बारा वाजता कृष्णाचा जन्म झाला. पहिले त्यांनी काय केलं कंसनं, जे काही मूल जन्माला येत होते त्यांना सगळ्यांना मारून टाकायचा. पण जसंच कृष्ण जन्माला आले तर सगळे त्या जेलमधले द्वार जे होते ते द्वारपाल झोपले, सगळे दरवाजे उघडले आणि वसुदेवनं टोपलीमध्ये कृष्णाला घेतलं आणि यमुना नदी पार करत करत ते कुठे गेले? कुठे गेले? वृंदावनात गेले, गोकुळात गेले. आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी ते नंद बाबाला ते कृष्ण तिथं त्यांच्या घरी दिले, म्हणजे यशोदा माताकडे दिले. कोणाला दिले? यशोदा. जन्म दिला देवकीनं, पालन पोषण कोणी केलं? यशोदा मातानं. आणि अशा प्रकारे कृष्ण तिथं राहायला लागले. जवळपास त्यांनी चौदा वर्ष राहून अनेक राक्षसांचा वध केला. आणि त्यांचे मित्र कोण होते? ते गावामध्ये राहणारे जे कोणी काय म्हणते ब्रिज बाळा होते, सुदामा होता, असे त्यांचे मित्र होते. गायांचं पालन पोषण करणं, दुधाचा व्यवसाय करणं त्यांचं काम होतं. पण ते बटे नटखट होते, कृष्ण नटखट होते. आणि त्यांनी इतर सगळ्या ठिकाणी गोपियांच्या घरी जाऊन जाऊन कृष्ण लीला केली आणि काय करत होते, मटकी फोडून ते लोणी खात होते. तर जन्माष्टमीच्या दिवशी असं म्हणतात की जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या या पृथ्वी तत्वावर, या पृथ्वी लोकावर हजार पटीनं कृष्णाचं तत्व असते, पावित्र्य असते हजार पटीनं. म्हणून त्या दिवशी कृष्णाची भक्ती करतात लोक, उपवास करतात, कृष्णाचं नाव घेतात, जप करतात. तुमचं काहीच झालं नाही तर तुम्ही जप करू शकता, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. अशा प्रकारचे जप केल्याने हजार पटीनं पुण्य भेटत असते आपल्याला. एक वेळ नाव घेतलं हजार वेळाचं त्याचं पुण्य भेटते. म्हणून जन्माष्टमीच्या दिवशी सगळेजण त्याची उपासना करतात. आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम केला जाते, काल्याचा कार्यक्रम होते. आता दहीहंडीचं महत्व समजून घ्या. कृष्ण भगवंत जेव्हा गाय ते काय करायचे, ते अमीर गरीब असं काही बघायचे नाही, जात पात काहीच नाही बघायचे. सर्वजण मिळून जे शिदोरी तुम्ही आणलेली आहे ती सगळी शिदोरी जमा करायची. कोणी फुटाणे आणायचे, कोणी पोहे आणायचे, कोणी मुरमुरे आणायचे, कोणी साखर आणायची, असे सगळी शिदोरी जमा करायची आणि ते एकत्र करायचं आणि एकत्र करून त्याचा काला करायचा आणि ते काला सगळं मिळून खात होते. म्हणून दहीहंडीच्या दिवशी आपण काय करत असतो, दहीहंडीमध्ये हे सगळी सामग्री भरत असतो आणि एकत्र करून हे सगळं आपण खात असतो. आणि हे पण लक्षात ठेवा, कृष्णाचे मित्र कोण होते? सुदामा. कोण होते? सुदामा. पण सुदामा मित्र असूनही त्यांनी ईश्वराकडे काही मागितलं नाही. सुदामा ब्राह्मण होते, त्यांना माहित होतं मला माझ्या कर्माचा भोग भोगावाच लागणार आहे. कृष्णाच्या राज्यामध्ये ते गेले, गेल्यानंतर त्यांनी त्या कृष्णाला काय दिलं? त्याच्या घरी काहीच नव्हता, तांदळाचे दोन चार दाणे होते म्हणजे पोहे, आणि ते पोहे कोटीत बांधून त्यांनी कृष्णाला दिलं आणि तेच प्रसाद कृष्णाने खूप मोठ्या आनंदाने खाल्लं. आणि अशा पद्धतीनं त्यांची जी मित्रता आज पूर्ण भारतभर काय जगामध्ये आज सगळ्या आपल्या महाभारत, गीता, सगळ्या पुस्तकांमध्ये सुद्धा हे सुदामाची गोष्ट खूप प्रसिद्ध आहे आणि ही गोष्ट आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. मित्र करताना चांगला मित्र बनवा, चांगलं चरित्र असलेला मित्र बनवा, चांगला व्यवहार असलेला मित्र बनवा, पण श्रीमंती बघू नका. कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण कसा आहे हे काही बघायची गरज नाही. मित्र तोच असतो जो आपल्या जीवनाच्या हर प्रत्येक सुख दुःखामध्ये साथ देतो. आणि अशा पद्धतीनं दुसऱ्या दिवशी काल्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला आणि दहीहंडी हा कार्यक्रम आज भारतभरात जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी पूर्ण संपूर्ण भारतमध्ये भारतामध्ये उत्साहाने साजरा केला जातो. आणि हे आपण आपल्या शाळेमध्ये आज घेतलं, कारण जन्माष्टमी तर सव्वीस तारखेची आहे, पण कार्यक्रम त्यानंतर तीजेचा कार्यक्रम असते, त्यामुळे सगळेजण बिझी असतात, प्रत्येकाचा आपापले कार्यक्रम असतात. म्हणून शाळेमध्ये याचं महत्व समजला पाहिजे. डबे खाताना कसं खायचं असते, एकमेकांना मिळून मिसळून खायचं असते. आम्ही लहानपणी मिळून मिसळूनच खात होतो. अशा पद्धतीनं आपण सर्वांचं सम समानता ठेवणं गरजेचं आहे, भेदभाव नसला पाहिजे. तर हेच आपल्याला या सणानिमित्त आपल्याला शिकवण मिळते आणि हे शिकवण आपण घेतली पाहिजे. बोलो भगवान कृष्ण भगवान की. एवढं बोलून मी माझे.